मंडळी, महाराष्ट्राच्या भूमीला तीन महान समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला आहे. म्हणूनच हा प्रदेश फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. या त्रयामधील एक दैदिप्यमान तारा म्हणजे कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज, ज्यांना राजर्षी आणि लोककल्याणकारी राजा म्हणून आदराने गौरवले जाते. याच राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटके घराण्यात जन्माला आलेले यशवंतराव कोल्हापूरच्या गादीचे वारसदार म्हणून शाहू हे नाव धारण करत केवळ एका संस्थानाचे नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाचे भाग्यविधाते ठरले. शाहू महाराजांचा राज्यारोहण सोहळा दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी झाला. त्यानंतर अठ्ठावीस वर्षे त्यांनी कोल्हापूर संस्थानावर राज्य केले. या काळात त्यांनी केवळ राज्याचा कारभार पाहिला नाही तर आपल्या दूरदृष्टीने आणि पुरोगामी धोरणांनी समाजाच्या प्रत्येक स्तरावरील लोकांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. त्यांचे सर्वात महत्त्वाचे ध्येय होते ते शिक्षण. सर्वांसाठी त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले. स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी विशेषतः राजाज्ञा काढल्या. त्या राजाज्ञा होता, जो पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही त्याला दंड आकारला जाईल, अशी कायदेशीर तरतूद करणारे ते पहिले राजा होते. केवळ पुस्तकी शिक्षण नव्हे तर व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या पाटील शाळा, उद्योगशाळा आणि तंत्र कौशल्य शिकवणाऱ्या शाळा सुरू करून त्यांनी शिक्षणाचे दालन सर्वांसाठी खुले केले. राजर्षी शाहू महाराजांनी सामाजिक समतेचे ध्येय घेऊन कार्य केले. अस्पृश्यता ही समाजाला लागलेली कीड आहे हे त्यांनी ओळखले आणि ती नष्ट करण्यासाठी धाडसी पावले उचलली. एकोणीसशे एकोणीस मध्ये सवर्ण आणि अस्पृश्यांसाठी त्यांनी वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. एवढेच नाही तर जातीय भेद दूर करण्यासाठी त्यांनी आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता देणारा कायदा केला. स्वतःच्या चुलत बहिणीचा विवाह धनगर समाजातील यशवंतराव होळकर यांच्याशी लावून देऊन त्यांनी कृतीतून आदर्श निर्माण केला. विधवा विवाहाचा कायदा करून त्यांनी स्त्रियांच्या सन्मानासाठी लढा दिला आणि देवदासी प्रथा बंद करण्यासाठी त्यांनी कायद्याची निर्मिती केली. त्यांचे सर्वात क्रांतिकारी पाऊल म्हणजे आरक्षणाचे जनक म्हणून त्यांना मिळालेला मान. सहा जुलै एकोणीसशे दोन रोजी त्यांनी कोल्हापूर संस्थानात मागासलेल्या जातींसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची घोषणा केली होती. या निर्णयाला सनातनी वर्गाकडून प्रचंड विरोध झाला, तरीही महाराजांनी तो अंमलात आणला. अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीच्या लोकांना नोकरीमध्ये संधी देऊन त्यांना त्यांनी स्वावलंबी बनवले. गंगाधर कांबळे या अस्पृश्य व्यक्तीला कोल्हापुरात मध्यवस्तीत चहाचे दुकान काढून दिले, तर महार पैलवानांना पैलवान, चांभार यांना सरदार, अभंग यांना पंडित अशा पदव्या देऊन त्यांनी समाजात त्यांना प्रतिष्ठा मिळवून दिली. वेदोक्त प्रकरण हे त्यांच्या कार्याचे एक महत्त्वाचे अंग आहे. राजघराण्यातील ब्राह्मणांनी ब्राह्मणेतरांचे संस्कार वैदिक स्रोतानुसार करण्यास नकार दिल्यावर शाहूंनी धैर्य दाखवत पुजाऱ्यांच्यावरती कारवाई केली आणि एका मराठा तरुणाला शास्त्र जगद्गुरू म्हणून त्यांनी नियुक्त केले. हा वाद ब्राह्मणेतर चळवळीसाठी प्रेरणास्रोत ठरला.
आणि शाहू महाराज या चळवळीचे एक महत्त्वाचे नेते बनले. शेती आणि उद्योगाच्या विकासासाठीही त्यांनी मोठे योगदान दिले. Shahu Chhatrapati spinning and weaving mill, Shahupuri व्यापारपेठ आणि गुळाच्या बाजारपेठेची निर्मिती करून त्यांनी आर्थिक विकासाला चालना दिली. राधानगरी धरणाची उभारणी करून त्यांनी शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले. कला आणि संस्कृतीचे ते मोठे आश्रयदाते होते. संगीत, चित्रपट, चित्रकला, लोककला, कुस्ती या क्षेत्रातील कलावंतांना त्यांनी प्रोत्साहन दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी त्यांचे असलेले जिव्हाळ्याचे संबंध सर्वश्रुत आहेत. आंबेडकरांच्या शिक्षणासाठी आणि मूकनायक या वृत्तपत्रासाठी त्यांनी आर्थिक मदत केली. माणगाव येथील परिषदेत महाराजांनी आंबेडकरांचा दलितांचा नेता म्हणून घोषित केले आणि भविष्यात दलित समाजाचे नेतृत्व करण्याची जबाबदारी त्यांनी त्यांच्यावरती सोपवली. राजर्षी शाहू महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर ते एक समाज सुधारक, लोकशाहीवादी आणि दूरदृष्टीचे नेते होते. त्यांनी समाजातील वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या अधिकाराचा पुरेपूर वापर केला. त्यांचा सव्वीस जून हा जन्मदिवस महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. हे त्यांच्या कार्याला दिलेली खरी आदरांजली आहे. असा राजा होणे नाही असे म्हणत आजही महाराष्ट्र त्यांच्या कार्याला नमन करतो. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आजही आपण समता, बंधुता आणि न्यायाचे मूल्य जपण्याचा प्रयत्न करतो. खऱ्या अर्थाने ते महाराजांचे महाराज होते. राजर्षी शाहू महाराज यांच्यासारख्या अनेक थोर व्यक्तींची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.